नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. किती कापूस उत्पादकांना सात दिवसात पैसे दिले, हायकोर्टाचा सवाल. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाकडून मागितले उत्तर, पेमेंट कधीच वेळेवर होत नाही. हजारो शेतकऱ्यांना मिळणार कृषी योजनांचा लाभ, महाडीबीटी पोर्टलवर पंधरा मे पर्यंत अर्ज करण्याचे आवाहन. अंत्योदय रेशन कार्डधारकांना मिळणार तीन किलो साखर, गरिबांना दिलासा. जानेवारी ते मार्च या तीन महिन्यांचे नियंत्रण मंजूर. पीक नुकसानीचा मोबदला लवकरच, शिवसेनेच्या निवेदनावर कृषी विभागाची माहिती. जिल्ह्यातील पंचावन्न हजार शेतकऱ्यांना पन्नास कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये आठवड्याभरात मिळणार असल्याची शाश्वती दिली. मका उत्पादकांना आले सुगीचे दिवस, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. अवकाळीनंतरही एकरी चाळीस क्विंटलचे उत्पादन, शेतीसाठी मका पीक उत्तम पर्याय. परराज्यातील बोगस बियाणांचा यवतमाळ जिल्ह्यात शिरकाव, शेतकऱ्यांची फसवणूक होण्याचा धोका, ग्रामीण भागात साठेबाजांचा संशय. खाजगी कंपनीकडे पीक विमा भरणे बंद करा, भरपाई देण्यासाठी करता टाळाटाळ, मोरे यांचं वक्तव्य. तर खाजगी कंपन्यांनी कुठलीही मदत दिली नाही. उमरखेड तालुक्यात पंचेचाळीस हजार जनावरांचे टॅगिंग पूर्ण, भारत पशुधन प्रणालीवर नोंदणी करणे बंधनकारक. एक जून नंतर खरेदी विक्री करता येणार नाही. निर्यात शुल्क वाढीचा कांद्याला फटका, दर घसरले, प्रति किलोला तेरा ते सतरा रुपये मिळतोय भाव. घाऊक बाजारातील भाव कमी, शेतकरी व व्यापाऱ्यांचा साठवणुकीकडे कल. खतांचा काळा बाजार रोखणार, खतामध्ये कोणतीही वाढ नाही, कापसाचे दर किरकोळ, कापूस बियाण्याच्या एम आर पीमध्ये वाढ. जिल्ह्यात मका खरेदीचे उद्दिष्ट ठरेना, एकतीस मे पर्यंत वाढली मुदत, आतापर्यंत एक हजार पंच्याऐंशी शेतकऱ्यांनी केली नोंदणी, नोंदणीसाठी एकवीस दिवस शिल्लक. मोदींच्या सभेआधी कांदा खरेदी दिवास्वप्नच, लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना रडतोय कांदा, कांदा खरेदीचा फायदाच नाही. पंतप्रधान मोदींच्या सभेसाठीच कांदा खरेदीचा निर्णय घेतलाय का? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.